हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्व मजेत ना? तर बघा, आज माझ्या बहिणीचा बड्डे आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आज तो सेलिब्रेट करणार आहोत आम्ही. तोपर्यंत तुम्ही पूर्णपणे बघा व्हिडिओला. चला चला तर मित्रांनो, आता मुलगा आणि हे माझे जिजाजी आहेत. हे बघा जिजाजी, हॅलो कराजी. हे माझे जिजाजी आहे आणि ते बघा, हे माझी बहीण आहे. हिचा आज बड्डे आहे माझ्या बहीण. तो बघा लहान आहे माझ्या दीदीचा मुलगा शिव, सम्यक नाव आहे, सम्यक.
हा व्यवस्थित आहे.
बघा केक ओपनिंग होत आहे. हा बघा,
पार्टी करेंगे.
जुरी वाईट दिसो.
हे बघा जुरीचा आहे हा केक. हा, हा बघा जुरी हॉटेलचा केक आहे.
ये देखो स्ट्रॉबेरी
आणि हे बघा माझे दोन मुलं विवान आणि विराज
हा स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
ये
खूप हॅपी आहेत. तर बघा बघा लहान आहे माझ्या दीदीचा मुलगा शिव, सम्यक नाव आहे, सम्यक त्याचं.
फॅन बंद कर. ए, लावा मला बाबा.
हा बघा केक आहे, माझ्या दीदीचं नाव लिहिलं आहे याच्यामध्ये, छाया.
ये देखो छाया का नेम.
हॅपी हॅपी बर्थडे. मित्रांनो बघा, आता आम्ही केक काटणार आहोत.
केक काटणार आहोत.
हा तर तुम्ही बघा पूर्णपणे. चला
ये मम्मी की केक है.
समोर जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा.
बाय
जा तिकडे जा, खा केक खा, जा जा रे, केक खा.
केक नीचे.
ये. पोरी कुठे आता?
पूर्णपणे बघा व्हिडिओ व्हिडिओला आणि आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा. कसा वाटला?
तर.